भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात TRAI ने ग्राहकांच्या खिशाला या टेलिकॉम कंपन्यांकडून लागणाऱ्या कात्रीवर आळा घालण्यासाठी मोबाईल रिचार्जसाठी काही नवे नियम लागू करायचं ठरविलं आहे. भारतात जे लोक आजही इंटरनेटचा वापर करत नाही त्यांच्यासाठी हे नियम महत्त्वाचे ठरतील असं बोललं जातंय. मात्र यामुळे टेलिकॉम कंपन्यांना मात्र नुकसान होण्याची शक्यता असल्यामुळे त्यांच्याकडून या बदलांचा विरोध होतोय. नेमकं काय आहे TRAI ने केलेले बदल आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुमचा मोबाईल रिचार्ज स्वस्त होणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. देशातील कोट्यावधी मोबाईल वापरणाऱ्यांसाठी आनंद वार्ता आहे. दूरसंचार नियामक ट्रायने रिचार्ज शुल्काच्या नियमात बदल करून मोबाईलवर फक्त टॉक आणि SMS सुविधा वापरणाऱ्या लोकांना मोठा दिलासा दिला असून या अंतर्गत आता लवकरच मोबाईल सेवा पुरवठादारांना इंटरनेटचा वापर न करणाऱ्या ग्राहकांसाठी व्हॉइस कॉल आणि SMS साठी स्वतंत्र प्लॅन जारी करणे बंधनकारक करण्यात आलं आहे. तसेच टेलिकॉम नियामकाने विशेष रिचार्ज कुपनावरील 90 दिवसांची मर्यादा काढून 365 दिवसांपर्यंत वाढविली आहे. मोबाईल ग्राहकांसाठी TRAIचा मोठा निर्णय. महागड्या रिचार्ज प्लॅनची लूट रोखण्यासाठी ट्रायने कॉलिंग आणि मेसेजिंग फक्त रिचार्ज योजना जारी करण्याचे टेलिकॉम कंपन्यांना आदेश दिले आहेत. अशा परिस्थितीत जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडियासारख्या दूरसंचार कंपन्यांना स्वस्त कॉलिंग मेसेजिंग केवळ रिचार्ज प्लॅन सादर करण्यास सांगितलं आहे. हा रिचार्ज प्लॅन अशा स्मार्टफोन वापरकर्त्यांसाठी असेल ज्यांना डेटाशिवाय फक्त मेसेजिंग आणि कॉलिंग प्लॅन हवे आहेत. डेटाशिवाय रिचार्ज प्लॅन सुरू होतील. आजकाल अनेक स्मार्टफोन वापरकर्ते वायफायच्या माध्यमातून इंटरनेट वापरतात. तसेच ग्रामीण भागातील अनेक स्मार्टफोनचा फक्त कॉलिंग आणि मेसेजिंग प्लॅनची आवश्यकता असते, पण त्यांना मोबाईल डेटा रिचार्ज करण्याची सक्ती केली जाते, कारण जिओ, एअरटेल आणि BSNL सारख्या मोठ्या टेलिकॉम ऑपरेटर डेटाशिवाय प्लॅन ऑफर करत नाही. अशा परिस्थितीत दूरसंचार कंपन्यांनी डेटाशिवाय कॉलिंग आणि मेसेजिंग योजना सुरू कराव्यात अशी ग्राहकांची दीर्घकाळापासून मागणी होती. TRAI कडून नियमात बदल. त्याचवेळी ग्राहकांच्या मागणीचं औचित्य साधून ट्रायने दूरसंचार कंपन्यांना केवळ मेसेजिंग आणि कॉलिंग प्लॅन ऑफर करण्याचे आदेश दिले, ज्याच्यासाठी ट्रायने टॅरिफ नियमात बदल केले. अशा परिस्थितीत सर्व टेलिकॉम ऑपरेटर्ससाठी कॉलिंग आणि मेसेजिंग योजना सुरू करणे अनिवार्य झालं असून ट्रायने विशेष रिचार्ज कुपनाची वैधता सध्याच्या 90 दिवसांवरून 365 दिवसांपर्यंत वाढविली आहे.
युजर्सना फायदा मिळेल. या हालचालीमुळे ग्राहकांना सहसा वापरत असलेल्या सेवांसाठीचे पैसे द्यावे लागतील. ट्रायच्या अहवालानुसार देशातील सुमारे 150 दशलक्ष ग्राहक फीचर फोन वापरतात, ज्यांना डेटाची आवश्यकता नसते. अशा वापरकर्त्यांसाठी डेटाशिवाय रिचार्ज योजना आवश्यक आहे. देशात सुमारे 150 दशलक्ष 2G वापरकर्ते असून असेही अनेक वापरकर्ते आहेत जे फोनमध्ये ड्युअल सिम वापरतात. डेटाशिवाय प्लॅन अशा वापरकर्त्यांसाठी फायदेशीर ठरू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.